राज्यात सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. यातच पुणे महापालिका निवडणुकीसाठी भाजपमध्ये मोठा राजकीय फेरबदल झालाय. आमदार आणि खासदारांच्या म्हणजेच अर्थात लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकांना उमेदवारी देण्यावर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे नकार दिल्याचं सध्या भाजपच्या गोटातून समोर येत आहे. त्यामुळे घराणेशाहीला चाप देत अनेक नावं जे आहेत ते आता भाजपच्या यादीतून वगळण्यात येतील. निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी द्या अशी थेट सूचना वरिष्ठ नेत्यांकडून देण्यात आल्यानंतर भाजपकडून सुधारित उमेदवार यादी तयार करण्यात आली आहे. प्रदेश भाजपच्या अंतिम मान्यतेनंतरच ही यादी आता जाहीर होणार आहे. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. भाजपनं महापालिका निवडणुकांसाठी सुमारे 70 उमेदवारांची प्राथमिक यादी तयार केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीत या यादीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं होतं. मात्र या यादीत मोठ्या प्रमाणावर भाजप पदाधिकारी तसेच त्यांचे आमदार खासदारांच्या नातेवाईकांचा समावेश असल्यानं एक वाद निर्माण झाला आणि त्या वादाची एक शक्यता अशी होती की पुढे चालून जे आहेत उमेदवारांना फटका बसेल. त्यामुळे ही यादी तातडीनं जाहीर न करता वरिष्ठ नेत्यांकडे पाठवण्यात आली. आता सूत्रांच्या माहितीनुसार वरिष्ठ नेत्यांनी या यादीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. वरिष्ठ अर्थातच भाजपचे राज्यातले सर्व जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत. नातेवाईकांऐवजी जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी द्या असा स्पष्ट संदेश जो आहे तो यावेळेस त्यांच्याकडून देण्यात आला. त्यामुळे आता रविवारी होणाऱ्या उमेदवारांची घोषणा आता लांबणीवर पडणार आहे. या यादीत कोण कोण आहे किंवा कोणकोणते आमदार जे आहेत लोकप्रतिनिधी ते आपल्या नातेवाईकांना तिकीट देऊ इच्छितात, तर फटका कोणाला आहे आणि तिकीट मिळालं तरी कोणाला मिळेल हे आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. आता बघा, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत भीमराव तपकीर यांना त्यांचे पुतणे अभिषेक यांच्यासाठी उमेदवारी हवी आहे. पक्षाच्या या निर्णयामुळे त्यांच्या संभाव्य उमेदवारीवर आता गंडांतर येण्याची शक्यता दाट आहे. तपकीर यांच्या भावजे माजी नगरसेविका वर्षा या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. वर्षा तपकीर या महापालिकेवर तीनदा निवडून आलेल्या आहेत आणि यंदा त्या चौथ्यांदा निवडणूक रिंगणात उभ्या राहतील असं कळतंय. महापालिकेत त्यांनाही कुठलंही लाभाचं पद मिळालेलं नाहीये. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार बापू पठारे यांचे चिरंजीव सुरेंद्र हे सुद्धा आता भाजपवासी झालेत. त्यांनाही उमेदवारी देण्यात येणार आहे. बापू पठारे हे राष्ट्रवादीमध्ये असल्यानं सुरेंद्र यांना उमेदवारी मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता पुण्याच्या राजकारणातली जुने नावं म्हणजे गिरीश बापट आणि टिळकांच्या घरात उमेदवारी देण्यात येणार आहे का, तर याचं उत्तर आहे खासदार मोहोळ यांचे चुलत बंधू श्रीधर मोहोळ यांच्या कुटुंबात उमेदवारी देण्याचं जे आहे ते घाट घातला जात होता. त्यांना ज्या प्रभागात उमेदवारी देण्यात येणार आहे तिथं तुल्यबळ उमेदवार नसल्यानं त्यांना उमेदवारी मात्र मिळू शकते असा दावा करण्यात येतोय. दरम्यान पिंपरी चिंचवड येथील भाजपच्या लोकप्रतिनिधींच्या घरातली उमेदवारी थांबवण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आल्याचं समजतंय.
दरम्यान काय की माजी खासदार आणि दिवंगत भाजप नेते गिरीश बापट, त्याचबरोबर दिवंगत आमदार आणि भाजपच्या नेत्या ज्या होत्या त्या मुक्ता टिळक यांच्या कुटुंबात या निवडणुकीत उमेदवारी देण्यात येणार असल्याचं कुठेतरी समोर येत आहे. आता याच्यात खंत कोणाला आहे, नाराजी कोणाची आहे, तर राज्याचे नगरविकास राज्यमंत्री मिसाळ यांची भावजे माजी नगरसेविका मानसी देशपांडे तसेच मिसाळ यांचे चिरंजीव करण यांची उमेदवारी निश्चित झाल्याची चर्चा होती. देशपांडे या 3 वेळा महापालिकेच्या नगरसेविका म्हणून निवडूनही गेल्या आहेत. केवळ आमदारांचे जवळचे नातेवाईक असल्यानं त्यांना लाभाचं पद मिळू शकत नसल्याची त्यांची खंत आहे. भाजपकडून करण यांची उमेदवारी नाकारण्याची शक्यता असली तरी देशपांडे यांना उमेदवारी मिळेल असा दावा आहे. आमदार सुनील कांबळे यांची कन्या सुप्रिया यांची उमेदवारी नाकारण्यात येणार असल्याचं भाजपच्या गोटातून समोर आलंय. आता दरम्यान पुण्यातल्या कोर कमिटीच्या बैठकीत 100हून अधिक नावांना प्राथमिक मान्यता देण्यात आली होती. अनेक प्रभागांमध्ये भाजपनं बाहेरच्या पक्षातून आलेल्या माजी नगरसेवकांना उमेदवारी देण्याचं आश्वासन दिल्यानंही असंतोषाची शक्यता जास्त प्रमाणात व्यक्त केली जाते. पहिल्या यादीत जर बाहेरून आलेल्या नेत्यांची नावं असतील तर जुने भाजप पदाधिकारी नाराज होऊ शकतात अशी पक्षात भीती आहे. याशिवाय मागील काही निवडणुकांतील नगरसेवकांचे पत्ते जे आहेत ते कट होण्याची शक्यता आहे. शहर भाजपमध्ये जबाबदारी सांभाळणारे अनेक पदाधिकारी तसेच आमदार खासदारांच्या कुटुंबातील सदस्यांनी उमेदवारीसाठी मुलाखती दिल्या होत्या आणि त्यांच्या नावांची शिफारसही करण्यात आली होती. मात्र वरिष्ठ नेत्यांनी स्पष्टपणे हस्तक्षेप करत कार्यकर्त्यांना प्राधान्य देण्याची भूमिका घेतली. भाजपची उमेदवार यादी पुन्हा एकदा बदलण्यात येत आहे. ही सुधारित यादी लवकरच प्रदेश भाजपकडे पाठवण्यात येईल. त्यानंतरच पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपचे अधिकृत उमेदवार जे आहेत ते घोषणा केल्या जाणार आहेत. राजकीय वर्तुळात मात्र भाजपमध्ये घराणेशाही विरोधात सुरू झालेली ही कारवाई येणाऱ्या निवडणुकीत जरा नवा एक संदेश देणारी ठरेल अशी चर्चा जी आहे ती जोर धरू लागली. देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेण्यामागचं कारण तसंच आहे. आपण पाहिलं नांदेडमध्ये सूर्यवंशी कुटुंबातले जे 6 जणांना उमेदवारी देण्यात आली होती लोह्यात, त्या लोह्यातल्या सहाच्या सहा जे उमेदवार आहेत ते नगरसेवक पदासाठी उभे होते नगर परिषदेसाठी, ते सुद्धा पडलेले आहेत. अनेक ठिकाणी जे आहे ते भाजपचे जे घराणेशाही आहे ती लोकांनी मतदारांनी नाकारली आहे. त्याचमुळे आता कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना हा निर्णय घ्यावा लागला असे जे आहे सध्या चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.